नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी सर्व देवांपाशी प्रार्थना करते की सदैव तुम्ही चांगले राहो. आज आपण बनवूया घरच्या मलईचं तूप. त्यासाठी एवढं पातेलभर मलाई झाली होती 15 दिवसाची, की आपण मिक्सरमधून काढून घेतली. हे बघा, अशी थोडं थोडं पाणी टाकून आता सगळी काढायची होईन आपली. म्हणजे एकदम जास्त काही दिवस ठेवली तरी काही 15 ते 3 आठवड्याची चांगलं तूप पण होतं, अर्धा पाऊण किलो होतं. त्यासाठी हे बघा, घरी तसं घरी खायला पण येतं आणि मिक्स पण काही नसते आपल्याकडं, त्यासाठी चांगलं तूप बनतं. आता आपण मिक्सरमध्ये काढून घेऊन गरम करायला ठेवू. बघू शकतात मैत्रिणींनी तुम्ही, आपलं लोणी काढून झालेलं आहे. आता आपण गरम करायला ठेवून देऊ. हे बघा, हे ताक निघले. 15 ते 3 वार दिवसाची मलाई चांगली राहते पण फ्रीजमध्ये आणि निघते पण. सकाळी काढली तर त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकून दिवसभर ठेवून द्यायचं आणि रात्री फिरवून घ्यायचं. नंतर मग सकाळी काढली, रात्री काढली तर सकाळी फिरवून घ्यायचं, पण दही टाकायचं थोडंसं आपलं जे असते ते घरी ते, म्हणजे मग कसं तुपाला पण चांगली टेस्ट येते आणि चांगलं होतं पण. चला आता आपण गरम करायला ठेवू. बघा 15 ते आपलं घरी खायला काम पण येतं. काय एवढं वाती करता येते तर तुपात भिजवता येतात फुलवाती, खायला तर काम येतच. गरम करायला ठेवू आता इकडे. आता गरम करायला टाईम लागेल ह्याला. मला केलं काढल्याच्या नंतर दाखवते मी. तुम्ही बघू शकता आपलं तूप कडवून तयार झालेलं आहे. गार झाले, आपण डब्यात होतं आता बघा किती झाले तर. पाव किलो अर्धा किलो तर सहज होतं, जास्त मलाई असल्यावर. बघू शकता डबा भरला बघा. टाकायचं राहिले पडन माझ्याकडून पातेल्यातले. बघा एवढं तूप झाले, छान होते पुन्हा. आता मला बनवायची मटकीची भाजी, त्यासाठी बघा टमाटर चिरून घेतले, कांदा लसण तर घेतलेले आहे मटकी. आज आमच्याकडे नंदीबैल आला होता, तांदूळ दिले त्यांना, तांदूळ खाऊन गेला नंदीबैल.
इकडं बनवते आमची पिल्लूबाई पोळ्या. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हाय, तुम्ही बघू शकता राधाला किती आमच्या मटकी आवडते. चल राधा, मटकी भात खायला. काना, काना, चल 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 काना, चल ये खाली ये. शिव पुराण कथा चालू आहे वैजापूर इथे, संभाजीनगर. चल की काना, खाली ये, चल. तुम्हाला दाखवते, श्री कथा चालू आहे. खा राधा, खा. तू खाती? बघा, संभाजीनगर इथे चालू आहे शिवपुराण कथा.